सर्वप्रथम त्या ठिकाणी मी अभिजित पांडांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या कुटुंबातला समजून आम्हाला कुटुंब इथे उलवलं आणि पूजा करूनच पोथी पूजनाचा कार्यक्रम संपन्न ती संधी तो योग या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार हे खरं आहे कि विठ्ठल सहकारी साखर कारखाने तर कारखानदारीचं वैभव आहे आम्ही लहानपणापासून या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी ऐकलं केलं मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला धंदर लागेल आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की इकडे सभा आहे पण काही गावागावात आम्ही होतो काही गावाचे लोक असतील एक निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला म्हणजे द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब आमच्या अभिजितच्या हातून हे होत आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उडी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यावेळेस कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली बॅक मदत करू शकते परंतु मला मध्ये एक वेगळा स्पार्क दिसत होतो करण्याची उमेद त्याच्यामध्ये होती आणि म्हणून जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद दिली गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील आणि ठिकाणी उदयाला यांना येतोय तोही त्या ठिकाणी मागे जाईल नावभेद होईल आणि मग असं करताना हा कारखाना या ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजितच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचं नेतृत्व त्यांच्याकडे दिला मी पहिला मुली टाकायच्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी आलो होतो आपले होते आणि तिथपासून आपल्या विश्वासाला न जाता या ठिकाणी अभिजित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी कारखानदारीशी संबंध नसताना साखर कारखानदाराच्या पोटी जन्माला आले असताना केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक त्याच्या मनामध्ये सविन्न होती म्हणून आज कारखाना या ठिकाणी प्रगतीला जाताना दिसतोय आणि त्याची आम्ही कारखान्यानंतर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातले कारखाने अडचणीत आले तर त्या ठिकाणी त्या कारखान्यांना ताकद देणं त्यांना ऊर्जेता अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत असतो परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं धडसानी काम या राज्यात कुणी केलं असेल तर ते अभिजित पाटलांनी ताकतीनं केलं आणि म्हणून मुंबई जिल्हा पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या मागे काल होती आज आहे आणि उद्याही आपल्या सोबत असो विश्वास देतो त्यांच्या मनाचा मोठेपणे आम्ही कधी आयुष्यात केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची थोडी अवघड परिस्थिती लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते आपण पेच जायला नको त्यामुळे आम्ही जी बोलला भाऊ झाला तात्पुरता आम्हाला रिलीफ द्या आपण ती वेळ काढून गेली नंतर आम्ही सर्व आपलं ते अकाउंट त्या ठिकाणी अत्यंत सुस्तीत आणलं कारण शेवटी एकदा पाय असा तो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर मेहनतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खालीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभं राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाटुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनताच्या दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि ताकद दिली असं मला या ठिकाणी वाटतं आज विठ्ठल एवढा त्यांना पावला की आज विठ्ठल कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याचं काम आपण सगळ्यांच्या आशीर्वादाने अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी विधिमंडळात कामकाज चालू आहे विधानसभेच्या आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघात काम सुरू आहे आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदारच ग्रामीण भागात हवे खऱ्या अर्थानं कारखानदारी ग्रामीण भागांची मुख्य आर्थिक उलाढाल करणारी संस्था आहे परंतु तुलनेवाने कारखाने सहकारी साखर कारखाने खाजगी झाले खाजगी चालले परंतु सहकारी कारखाना अडचणीत यायला का बाबा तोच कारखाना तीच जमीन तीच मशिनरी खाजगी झाला की चालतो सहकारी असला की त्या ठिकाणी का चालत नाही याच आत्मपरीक्षण केलं पाहिजे कारण लोकांची चिंता नाही मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो <coughs> तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केला आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याला तर कारखाना चालला नाही तर त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा संसार कसा चालावा त्याच्यावर उपस्थांची माळी येईल आणि म्हणून जर एखादा तरुण भरकरू तरुण ताकदीनं त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे या बाबतीत मला वाटतं किती अभिजित किती पैसे दोनशे सदुसष्ट कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू ते आणखी या ठिकाणी मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांचे चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून सेवा व्हावी आपण आणखी भोजन त्या ठिकाणी करताय आपण निर्मिती करताय आता सी एन जी चा प्रस्ताव आहे आपल्या एक्सपान्शन साठी सुद्धा अभिजे आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध होतील ठिकाणी देतो जो काम करतो लोकांच्या चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प यशस्वी करत असेल तर आमच्या सारख्याचं कर्तव्य आहे त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्याच भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यातील त्या ठिकाणी त्यांनी जे जे प्रकल्प चांगले इथल्या जनहितासाठी इथल्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतील आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदी असतील त्यांच्या मागे तापतीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होत्या अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मला तेवढा कॉन्फिडन्स विश्वास आहे अभिजितलाही माहिती आहे मी बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा बोलत असता आणखी भक्कम त्या ठिकाणी होऊ शकतो आपला जो काही सी एन जीचा कार्य हे आहे प्लांटचं ओपनिंग त्यावेळेला निश्चितपणे अभिजित शंभर टक्के आपण माननीय मुख्यमंत्र्यांना गळ घालू आणि या इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे एक पांडुरंगाची पवित्र भूमी आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडणं किंवा तो चालू नाही ही खऱ्या अर्थानं भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पूर्वत करण्याचं पुण्याचं काम सुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेला आहात आपण यशस्वी होत जाणार आपल्या नावाचं अभिजीत आहे त्याच्यामुळे आपली जीत ही आता उंच पराभव होत नाही हाही मी आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मला वाटतं राज्यात सगळ्यात मोठं टार्गेट आहे तर राज्यात सगळ्यात मोठं म्हणजे पंधरा सोळापर्यंत जातात परंतु वीस लाखाचं गाळप घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलंय निश्चित ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथी पूजन झालेलं आहे आणि पोथी पूजन होत असताना पोत्याचं रक्षण करणारे आमचे सौभाग्यवती पण आहे आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टाकून रक्षण करण्याचं काम जे करत त्या माझ्या सौभाग्यवती याही आल्यात चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आर्मीजींच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्शवत अशा प्रकारचं काम करतील आणि त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरण त्या कार्यक्रम होतोय काय असतं कार्यक्रम तर दहा हजार वीस हजाराचे होतात परंतु त्याच्यात आपलेपणा प्रेम असतो आज अभिजीतने मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठ्ठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह त्या ठिकाणी भविष्यात चिंकत आहोत आई जगदंबा पाठोडांवर तुम्हाला सगळ्यांना उदरण आयुष्य देव आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक सुबत्ता येव आपल्याला भरभराट हो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो मला बोलावलं माझ्या हस्ते पोत्याच भूमी आपलं उद्घाटन केलं माझा हात नशीब आहे नंतर बँक मी ताब्यात घेतली जेव्हा निवडून आलो तेव्हा बाराशे कोटीची बँक होती याच पंधरा हजार कोटीवर त्याच्यामुळे पाहायला हात लागतो तिथं त्या ठिकाणी भर भरभराट आहे आपलं वीस लाखाचं टार्गेट पूर्ण होईल म्हणजे होईल त्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सर्व संचालक मंडळ सभासदांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहो कारण आपण त्यांची ताकद आहात आपण त्यांची प्रेरणा जर सभासद ताकदी नसतील तर तुमच्या विश्वासावर आणखी धाडसाने एक एक प्रगतीचे टप्पे ते नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री मोदय यांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथी निमित्ताने शुभेच्छा देतो मला या ठिकाणी बोलावलं आपले मनानं सन्मानित केलं मान दिला त्याबद्दल सगळ्यांच मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज कार्तिकी आहे या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि पांडुरंग मिठा कुटुंबाईला प्रार्थना करतो की सगळ्या भक्तजनांचं आपण संरक्षण करतो आशीर्वाद देतो माझ्या पांडुरंगाच्या भूमीतील या शेतकऱ्यांना पण उदंड आयुष्य आणि त्यांना यश मिळवू पांडुरंगाचा आशीर्वाद आपला सगळ्यांना मिळवू खूप खूप शुभेच्छा